हॅलो, नमस्कार, मी गौरी तुमचं मनापासून आपल्या चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत आंबट गोड बाजारात मिळते तशी पित्तशामक आवळा कॅन्डी. आवळा आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे, पण तो कच्चा जास्त खाल्ला जात नाही, म्हणून आपण आवळ्याचे बरेचसे प्रकार बनवून स्टोअर करून ठेवतो. तर त्यातलाच एक प्रकार म्हणजे आवळा कॅन्डी. तर अतिशय कमी साहित्य वापरून आणि अगदी सोप्या पद्धतीने आज आपण आवळा कॅन्डी बनवणार आहोत. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळे घेताना शक्यतो डाग नसलेले आवळे घ्या, या पद्धतीचे आवळे घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे आवळे एका डब्यामध्ये ठेवायचे आहेत. प्लॅस्टिकचा डबा घेऊ शकता तुम्ही, फक्त त्याला झाकण हवं आहे. आता हे आवळे ह्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि हा डबा आपल्याला 24 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. फ्रीजमध्ये ठेवताना आपल्याला हा डीप फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला हा डबा 24 तासानंतरच बाहेर काढायचा आहे. तर हा डबा मी आता फ्रीजमध्ये ठेवत आहे. आता 24 तास झालेले आहेत. आता डबा फ्रीजमधून बाहेर काढला आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे आवळे आपल्याला डब्यातून बाहेर काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय कसा आवाज येत आहे. अशा पद्धतीचे आवळे तयार झाले पाहिजेत. आता आपल्याला ह्या आवळ्यांची साल काढून घ्यायची आहे. अगदी आरामात साल निघून जाते ह्या आवळ्यांची. आणि साल काढून आपल्याला हे आवळे 10 मिनिटांसाठी तसेच ठेवून द्यायचे आहेत. साल काढल्यानंतर हे हलकेसे मऊ पडायला सुरुवात होतात. तर अशा पद्धतीने साल काढायचे आहे आणि ही साल ही एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. ह्या सालीपासून आपण आवळा पावडर बनवणार आहोत. तर आता मी अशाच पद्धतीने सर्व आवळ्यांची साल काढून घेतली आहे. बघू शकताय, एकदम व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे आणि ह्याची जी साल आहे ती सुकवून आवळा पावडर बनवून घ्यायची आहे. तर ही आवळा पावडर तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता, फक्त उन्हामध्ये सुकवायची आहे ही. आता हे आवळे असेच बाहेर ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने मऊ पडल्यानंतर ह्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आवळा थोडासा मऊ झाला की खूप सहजपणे ह्याच्या फोडी बनल्या जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला आवळ्याच्या फोडी करायच्या आहेत आणि बिया आपल्याला बाहेर काढून फेकायचे आहे. अगदी आरामात ह्या फोडी निघतात. अशाच पद्धतीने सर्व आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता मी आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक डबा घ्यायचा आहे आणि त्या डब्यामध्ये ह्या फोडी टाकायच्या आहेत. इथं आपण अर्धा किलो आवळे घेतले होते, त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला अर्धा किलो आवळ्यांसाठी 300 ग्रॅम साखर पुरेशी आहे. आता अर्धे आवळे आपण इथं टाकले आहेत, त्याच्यावरती 1 कप इथं मी साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती पुन्हा आवळे टाकायचे आहेत.
आता आवळ्याच्या फोडी टाकल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा साखर टाकणार आहे. इथं मी 1.5 कप साखर वापरली आहे. 1.5 कप म्हणजेच 300 ग्रॅम इथं साखर मी वापरली गेली आहे. आता काय करायचं आहे, या डब्याला झाकण लावून एकदा ह्या पद्धतीने हलवून घ्यायचा आहे आणि हा डबा आपल्याला 4 दिवस असंच ठेवायचा आहे. पण काय करायचं आहे, रोज सकाळी हा डबा उघडून बघायचा आहे. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय सर्व साखर वितळली गेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. रोज जर हलवलं गेलं तर बुरशी येत नाही, जर तुम्ही हलवलं नाही तर बुरशी येऊ शकते. त्यामुळे रोज सकाळी अशा पद्धतीने एकदा चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता असाच हा डबा ठेवायचा आहे 4 दिवस, व्यवस्थित मुरवून घ्यायचा आहे. इथं आपण आवळे शिजवले नाहीयेत किंवा वाफवले गेले नाहीयेत, अशाच पद्धतीने आपण साखरेच्या पाकामध्ये हे आवळे मुरवणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकताय 4 दिवस झालेले आहे, आवळे एकदम व्यवस्थित मुरले गेलेले आहेत, बुरशी आलेली नाहीये, एकदम व्यवस्थित हे आवळे पाकामध्ये मुरले गेलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यावरती हे आवळे आपल्याला सुकवायला ठेवायचे आहेत. तुम्ही प्लास्टिकच्या शीटवरतीही हे आवळे सुकवू शकता. अशा पद्धतीने एक एक आवळा वेगळा वेगळा ठेवायचा आहे आणि पाकातून पूर्णपणे निथळवून घेऊन हे आवळे सुकत घालायचे आहेत, म्हणजे लवकर हे आवळे सुकले जातात. अशा पद्धतीने मी आवळे पूर्णपणे हे केलेलं आहे आणि उरलेला जो पाक आहे त्याच्यापासून आपण आवळा सरबत बनवणार आहोत. तर 1 ग्लास पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे हा आवळा सिरप घातला आहे आणि आपला आवळा ज्यूस बनून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आवळा सरबतही बनवू शकता. तर हा आवळा सिरप तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून महिनाभर ठेवू शकता. तर आवळे आता उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवायचे आहेत. 2 ते 3 दिवस हे आवळे सुकण्यासाठी लागतात. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनखालीही हे आवळे सुकवू शकता, पण आवळे सुकल्यानंतर तुम्हाला एकदा तरी कडक उन्हामध्ये हे सुकवायलाच लागणार आहे, म्हणजे वर्षभर ते व्यवस्थित राहतात. तर आता तुम्ही बघू शकताय 3 दिवस मी आवळे उन्हामध्ये सुकवले होते, एकदम व्यवस्थित हे आवळे सुकले गेले आहेत. पण थोडासा आवळ्याला चिकटपणा वाटतो, तर चिकटपणा वाटू नये यासाठी काय करायचं आहे, बारीक केलेली साखर इथं 2 चमचे टाकलेली आहे. अशा पद्धतीने आवळ्यावरती साखर टाकायची आहे आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली awala candy बनून तयार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी बाजारात मिळते तशी ही awala candy बनून तयार आहे. ही स्टोअर करण्यासाठी काय करायचं आहे, काचेची भरणी घ्यायची आहे आणि काचेच्या भरणीमध्ये ही awala candy आपल्याला वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायची आहे. तर ह्या आज आपण एकाच व्हिडिओमध्ये आवळा सिरप, आवळा पावडर आणि आवळा कॅन्डीची रेसिपी बघितली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.